mahadev munde यांची हत्या करत असताना ह्यांनी महादेव मुंडेंना आधी खाली पाडलं, गाठले तिथं. खाली पाडल्यानंतर त्यांना जमिनीवर आदळीलं, पुन्हा त्यांना त्यांच्या पायावर पहिल्यांदा वार केला, एका पायावर त्यांच्या जखमा दिल्या मोठ्या मोठ्या तलवारीने, काय जे हत्यार असते त्याच्या कट्टी कत्ती म्हणा ते म्हणा. पाय जखमी झाल्यानंतर पायांना मुक्का मार दिला आणि महादेव मुंडे तिथून रेंगाळत होते. रेंगाळत असताना, कारण पाय जखमी झाल्यावर चालता येईना, ते रेंगाळत होते. रेंगाळत असताना त्यांच्या पहिला गालावर वार केला, कारण ते वरडत होते. मग वरडणं त्यांचा आवाज बंद व्हायना म्हणून त्या आरोप्यांनी त्यांच्या नरड्यावर वार केला. त्यांच्या नरड्यावर वार केल्यावर त्यांची श्वासनलिका, जे अन्ननलिका असते गळ्यामधून जाणाऱ्या वगैरे श्वासनलिका, ह्या तुटल्या. ह्या तुटल्यानंतर मासेचा तुकडा काढला. मी ह्या उल्लेख पण केला मासेचा तुकड्याचा, की तिथं मासेचा तुकडा मिसिंग आहे. PM रिपोर्टमध्ये पण सांगितलेलं आहे, डीप अशी इंजुरी आहे खोलपर्यंत. वार झाल्यानंतर खोलपर्यंत डीप इंजुरी कधी होते, जलचं काहीतरी एखादा भाग गायब होतोय, काढण्यात येतोय. मी कोणतंही खोटं बोललेलो नाहीये. हे पहा, महादेव मुंडे, स्वर्गवासी महादेव मुंडे यांचा फोटो आहे. ह्या फोटोमध्ये धडधडीत दिसत आहे की त्यांच्या नरड्यावर, त्यांच्या मानेवर, नरड्यावर किती प्रकारे डीपपणे खोले. बघा, हा फोटो तरी पाहू वाटतोय का आपल्याला? हे फोटो पाहू शकतात आपण. आज हे फोटो सार्वजनिक करत आहोत. हे त्यांच्या नरड्याचं मांस इथलचं मिसिंग आहे. नंतर त्यांच्या नरड्यावर वार केल्यानंतर ते तरी जीव थोडा राहिला होता, त्यांच्या पुन्हा मानेवर वार केले, पुन्हा त्यांच्या छातीवर पोटावर मुक्का मार दिला. असं 22 ते 20 मिनिटं महादेव मुंडे यांच्या देहाची तर विटंबना केलीच, पण त्यांचा अर्धा जीव असताना पण त्या आरोप्यांनी, वाल्मिक कराडच्या टोळींनी, वाल्मिक कराडच्या पोरांनी, तो श्री कराड, वाल्मिक कराडचा पोरगा, मला तर अशी माहिती भेटली परळीमधून लोक ऑफ रेकॉर्ड सांगतात, रडतात, भेटून येऊन आम्हाला सांगतात की अशी अशी घटना घडलेली आहे. ह्याच्यामध्ये ते रेंगाळत असताना त्यांच्यावर वार करत होते. हे श्री कराड, गोट्या गोट्या गीते, बाकीचे आरोपी सगळे हे जीवाचं भीक मागत होते. हा पुढचा फोटो बघा, हे बघा, गालावर वार केलाय महादेव मुंडेंच्या, का तर ते वरडत होते. मग त्यांचं वरडणं बंद व्हायना, आवाज बंद व्हायना महादेव मुंडेंचा. हे पहा, तर नरड्यावर वार केले. आणि नरड्यावर पहा ना, एवढं मांस हे होतं का नरड्यावरचं? आपल्या शरीरावरचं एवढं मांस एका एखाद्या वारणी गायब होऊ शकतं का? आपण बघतोच ना, आपल्याला पण कधी कधी हाता पायाला जखम होते, टाके, इथं टाकी घेण्यासारखं तरी आहे का? समजा त्यांचा जीव वाचला असता तर टाकी तरी घेऊ शकले असते का? म्हणजे किती अमानुष पद्धतीने, किती बेकार पद्धतीने ही 20 महिन्यापूर्वी महादेव मुंडेंची हत्या केली होती.
काल बाळाभाऊ बांगरने जेव्हा आपल्याला सांगितलं की PM report बाहेर आला आहे, त्यांच्या तोंडूनच मी कालच ऐकलं होतं की 16 वारा झाले आहेत, 3 पार्ट गायब आहेत शरीराचे. त्यांनी धक्कात्मक असा खुलासा केला. इतके विटनेस होऊन पुढे येते तरी हे SP sir शांत आहेत. मग आता ह्यांनी तात्काळ वाल्मिक कराडला PCR मध्ये घेतलं पाहिजे आणि त्यांची चौकशी केली पाहिजे. आणि भावड्या कराड आणि श्री कराड ह्या दोघांना तात्काळ अटक करून त्यांचा PCR घेतला पाहिजे आणि त्यांना पोलीस कस्टडीमध्ये घेऊन त्यांची चौकशी केली पाहिजे. ह्याचा भाग आहे की तपासणीचा SIT CID म्हणून हे लांबणी लावत आहेत, पण सानप सरांना पूर्ण आरोपी माहिती होते. मग आता SIT केलीच आहे ना, सानप सरांना बी ह्यांनी PCR मध्ये घेतलं पाहिजे, त्यांची बी चौकशी केली पाहिजे, त्यांचे CDR काढले पाहिजेत. आणि त्यावेळेसचे जे ठाकूर सर होते SP, त्यांना पण त्यांचे बी CDR काढले पाहिजेत की त्यांना कुणाचा फोन आला आणि तपास थांबविला, बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबविला. म्हणजे हे धक्कादायक खुलासा डायरेक्ट त्यांचेच करतात आणि अजून तेच आरोपी लपवतात. आरोपीची पाठराखण तर पोलिसांनीच केली ना, मग त्यांनी तात्काळ आरोपी अटक करावेत ना. एवढं जन आक्रोश करण्याची काय गरज आहे? माझे माहेरचे आणि सासरचे आता सगळ्यांना जे बाहेर आहे एक एक खुलासे येत आहेत की 12 गुंठे जागेसाठी माझा नवरा मारला, मग प्रॉपर्टीसाठी कोणी मारतं का इतकं विचित्र? ह्यांनी काय ह्यांचं केलं होतं? एक धक्काबुक्की केली असती तर एक वेगळं होतं. इतकं अत्याचार, गळा कापून आणि 16 वार म्हणजे एकदम धारदार शस्त्राने वार करतात का? ह्यांच्या फॅमिली मधल्याला एखाद्याला मारलं तर हे असेच करतील का? शांतच बसतील आणि आरोपी पाठी मागच घालतील का? पोलिसांवर तर दबाव आला, वाल्मिक कराडचाच दबाव आला ना, तो सगळा महाराष्ट्राचा राजा होऊन बसलेला होता ना. पण पापाचा घडा भरल्यास काय पण होऊ शकतं. आता पाप तर एकट्यालाच फेडायचं आहे आणि अजून त्यांचा PCR घेतला पाहिजे ना. आरोपी निष्पन्न झालेले आहेत आरोपी वाल्मिक कराड, भावड्या कराड, श्री कराड, SP सरांनी गोट्या गीते आणि राजाभाऊ पडे असे मला नाव सांगितले होते. तर ह्या सगळ्यांना PCR मध्ये घेऊन तात्काळ चौकशी केली पाहिजे आणि आरोपींना अटक केलं पाहिजे. या.